माझं आवडीचं ठिकाण म्हणजे माझं गाव. आजही आम्ही पाच भाऊ असतेलं, आमच्या भाभी असताना, आमच्या वहिनी असताना, सगळं लेकरं असताना, मला सगळ्याला गाव म्हणजे भारी वाटते. त्यासाठी आम्ही जनावरासाठी असतेलं गोडाऊनमध्ये सगळं चारा एकत्र करून जाग्यावर पाणी केलेलं आहे, जाग्यावर खाद्य केलेलं आहे की आम्हाला प्राणी, पक्षी, झाडं हे सगळ्यांना आवडते. तर त्यासाठी आम्ही कधी गावाकडे गेलो तर कामाला कोणत्या लाजत नाही. दादा आता पुण्याहून आला, शेणापासून सुरुवात केली. सर्वांना हे आवडते, त्यामुळं भारी वाटते. लेकरांना भविष्यात आमची पुढची पिढी तर शेणापासून सुरुवात करते. कामाला कोणत्या लाजत नाही. सर्व आलो गावाकडं, कोणतंही काम असणार एकदम जीव तोडून करतो. वडिलांना शिकवलेलं आहे की इमानदारीनं राहा. आईनं शिकवलं मेहनती करून स्वतःचं अर्धी भाकर हे मेहनतीनं घाम गाळून कमवून खा. वडिलांनं सामाजिक कार्यासाठी सरकारी नोकरी सोडली. त्याच्यामुळं भ्रष्टाचारापासून घरातच शिकवण आहे की भ्रष्टाचार करायचं नाही. जे आसन इमानदारीनं जगा, स्वाभिमानानं जगा. चला, धन्यवाद.